नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण दलित सुधारणा चळवळ, ब्राह्मणेतर चळवळ आणि त्यांच्या संबंधीचे व्यक्ती आणि पुढे जाऊन मग आदिवासी सुधारणा चळवळ बघूयात. ह्या खूप शॉर्टेड ज्या की आपल्याला गरजेच्या आहेत प्रायोरिटी लेवलनी अशा पद्धतीने आपण पाठ करायचे आहेत. आपल्याला दलित सुधारणा चळवळ करताना एखाद्या ज्या चळवळी आहेत त्या चळवळी, त्यांची साल, एरिया आणि त्याबद्दलचे नेते, तसेच ब्राह्मणेतरांबद्दलही आहे. मग ब्राह्मणेतराबद्दलचे व्यक्तिमत्व असतील ते, त्यांनी केलेलं कार्य आणि मग बाकीच्या गोष्टी असतील ते. आणि आदिवासी सुधारणाबद्दलही तसंच आहे. प्रायोरिटी बेसिसवर बेसिसवर आदिवासी सुधारणा चळवळांबद्दल आपण अकरावीचं बुक रेफरन्स करणं गरजेचं असतं. त्यातलाच काही डाटा मी तुम्हाला इथे सेग्रिगेट करून दिलेला आहे, तोच पाठ करा. शंभर टक्के आयोग तुम्हाला वन लायनरमध्ये तिथंच क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. आता बघूयात आपण कशा पद्धतीने दलित सुधारणा चळवळ. दलित सुधारणा चळवळीचा विषय जर घेतला तर एक्सक्लुझिव्हली पहिली गोष्ट लक्षात ठेवायची की पहिली सुरुवात कोणी झाली, कुठून झालेली आहे तर केरळ. आणि केरळमध्ये एझवा आंदोलन अशा पद्धतीचं एकोणीसशे दोनला आंदोलन झालं आणि त्याचं नेतृत्व केलं होतं श्री नारायण गुरु. आणि मानवजातीसाठी एक धर्म एक जात एक ईश्वर अशी त्यांची शिकवण होती. मानवजातीसाठी एक एक धर्म एक जात आणि एक ईश्वर अशी श्री नारायण धर्म नारायण गुरु ज्यांनी की एझवा आंदोलनाचं नेतृत्व केरळमध्ये केलेलं आहे. केरळ इथं केरळल्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवा की पहिली सुरुवात झालेली होती श्री नारायण गुरु यांच्या नेतृत्वात. नंतर बघूयात की वायकोम सत्याग्रह. वायकोम सत्याग्रहामध्ये सामील झालेले व्यक्ती कोण आहेत, कशा पद्धतीने, हे सुद्धा तुम्हाला माहीत पाहिजे होतं. वायकोम सत्याग्रहामध्ये वीरा शिंदे यांचाही सहभाग होता, हेही तुम्हाला माहीत पाहिजे. ज्यावेळेस आपण वीरा शिंदे घेऊ त्यावेळेस तुम्हाला त्यांचे सिक्वेन्स वाईज म्हणजे क्रमाने ज्या संस्था स्थापन केल्या, ज्या काही गोष्टी केल्या त्यांनी, त्यासुद्धा आपण घेणार आहोत. वायकोम चोवीस एकोणीस चोवीस पंचवीस, ठिकाण केरळ, नेतृत्व नारायण गुरु जे की आपण एझवा आंदोलनामध्ये बघितले आहेत, एन कुमारन आणि टी के माधव हेही त्या आपल्या वायकोम सत्याग्रहाचं नेतृत्वामध्ये होते, हेही लक्षात ठेवा. आता जस्टिस पार्टी, जस्टिस पार्टी ही अशी पार्टी आहे की जी पुढं जाऊन जस्टिस पार्टी राजकारणात उतरली आणि नंतर त्याचे त्या पार्टीचे तामिळनाडूमध्ये सी एम ही बघताना दिसतात. जस्टिस पार्टी एकोणीसशे सतराची आहे. संस्थापक अध्यक्ष होते पी त्यागराज, टी एम नायर. खूप कन्फ्युजन होतं ह्या जस्टिस पार्टीबद्दल. ज्यावेळेस जस्टिस पार्टी म्हणून सुरुवात झाली आंदोलनाची त्यावेळेसचं नेतृत्व कोणी केलं होतं? पी त्यागराज आणि दुसरे होते T N Nair, T M Nair. एकोणीसशे सदतीसला नंतर सेल्फ इंडिपेंडन्स लिबरेशन फेडरेशनचे रूपांतर म्हणजेच ह्या संस्थेचे रूपांतर जस्टिस पार्टीमध्ये झालं. याच्या अगोदर एस I L F अशा पद्धतीचं या जस्टिस पार्टीचं सेल्फ इंडिपेंडंट लिबरेशन फेडरेशन अशा पद्धतीचं नाव होतं. नंतर जस्टिस पार्टीचे अध्यक्ष हे नंतर ई रामास्वामी नायकर. आता बघा पी त्यागराज आणि नायर यांच्या नंतर कोण व्यक्तिमत्व आलंय की ई व्ही रामास्वामी नायकर. आणि मग नंतर पुढं नायकरांना त्यांचे अनुयायी त्यांना थंथई आणि पेरियार संबोधतात. आणि मग पी वाय क्यूमध्ये विचारलं जातं की नायकरांना किंवा थंथई व पेरियार अशा पद्धतीचा उल्लेख कोणत्या स समाजसेवकाचा किंवा कोणाचा केलेला आहे. मग तुम्हाला विचारलं जाऊ शकतो पी त्यागराज, नायर आणि ई एम ई ई रामास्वामी नायकर. तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की ई रामास्वामी नायकर यांना थंतई आणि पेरियार असं त्यांचे अनुयायी म्हणायचे. आणि पुढंच या जस्टिस पार्टीचं रूपांतर काय झालेलं आहे की द्रविड कळघम आणि नंतर मग जो आपला डी एम के पक्ष आहे, सध्याचा सुद्धा डी एम के पक्ष आहे, त्याचं नंतर रूपांतर एकोणीसशे नंतर एकोणी डी एम के द्रविड मुन्नेत्र कळघम असा पक्ष स्थापन झालेला होता आणि त्याचे अध्यक्ष होते अण्णादुराई. हे अण्णादुराई ई व्ही रामास्वामी नायकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतात आणि पुढे जाऊन हे व्यक्तिमत्व तामिळनाडूचं सी एम राहिलेले आहेत, हेही तुम्ही इथे लक्षात ठेवा. एस I L F नंतर जस्टिस पार्टी, जस्टिस पार्टीचे ते अगोदर एस जस्टिस पार्टीचे नेतृत्व, नंतर ई एम ई रामास्वामी नायकर आणि नंतर रामास्वामी नायकर यांच्यानंतर अण्णादुराई जे की तामिळनाडूचे सी एम राहिले. डी एम के पक्षापर्यंत जस्टिस पार्टीपर्यंतचा प्रवास हा तुमच्या लक्षात असला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची पुढची एक मिशन आहे किंवा डिप्रेस क्लासेस मिशन ह्याची स्थापना एकोणीसशे सहामध्ये, त्यातही बारा ऑक्टोबर एकोणीसशे सहामध्ये वीरा शिंदे यांनी केलेली आहे आणि वीरा शिंदे याचे स्वतः वीरा शिंदे सचिव राहिलेले आहेत. स्थापनेवेळीचे अध्यक्ष न्यायमूर्ती चंदावरकर हे तुम्ही व्यक्तिमत्व लक्षात घ्या. मला वाटतं ग्रुप मेन ग्रुप बी सीच्या मेन्सला आलं तर न्यायमूर्ती चंदावरकरवरती क्वेश्चन येऊ शकतो. अध्यक्ष शेठ दामोदरदास सुखडवाला आणि अधीक्षक राहिलेले आहेत संतोजी लाड, हेही व्यक्तिमत्व तेवढेच महत्त्वाचे आहेत. थर्ड वर्धापन दिन जो की एकोणीसशे नऊमध्ये मुंबई येथे मुंबई येथे झाला, त्यामध्ये अध्यक्ष राहिलेले होते अध्यक्ष सयाजीराव गायकवाड आणि उपस्थित मंडळी होती न्यायमूर्ती चंदावरकर, गोपाळकृष्ण गोखले. आणि नंतर इथे याच्याच सामाजिक परिषदेमध्ये रूपांतर होऊन एकोणीसशे अठराला मुंबईमध्ये सयाजीराव गायकवाड यांच्याच अध्यक्षतेखाली वीरा शिंदे यांनी एक सामाजिक परिषद ब भरवलेली होती. आणि वीरा शिंदे यांचं कार्य बघा, मुरळी प्रतिबंधक येथे एकोणीसशे दहाला मुरळी प्रतिबंधक सभा स्थापन केली होती जेजुरीला. आता तरी जरी लक्षात नाही राहिलं तर वीरा शिंदे आपण इन डिटेल बघणार आहोत. नंतर एकोणीसशे बाराला अस्पृश्य निवारण परिषद स्थापन करण्यात आली होती. अहिल्याश्रम पुणे येथे सुरू करण्यात आलं होतं एकोणीसशे बावीसला. आणि डिस डिप्रेस क्लासेसचे आजीव कार्यवाहक सुद्धा महत्त्वाचे आहे. डिप्रेस क्लासेस मिशनचे हे सर्व कार्य बघितल्यानंतर सय्यद काद अब्दुल कादर हे डिप्रेस क्लासेस मिशनचे आजीवन कार्य आजीव कार्यवाहक राहिलेले आहेत. कृष्णराव भालेकरांनी डिप्रेस मिशन क्लासेस मिशनसाठी विदर्भात कार्य केलेलं आहे. तर डिप्रेस क्लासेस मिशनचा विदर्भात कुणी कार्य केलेलं आहे अशा पद्धतीने जर क्वेश्चन आला तर कृष्णराव भालेकर हे व्यक्तिमत्व तुम्ही लक्षात घ्या. हां, पुढे जाऊन मग अस्पृश्यता अस्पृश्यता अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद भरलेली होती आणि त्या निवारण परिषदेमध्ये त्याचे अध्यक्ष होते सयाजीराव गायकवाड. आणि या परिषदेत अस्पृश्य निवारणाचा ठराव मुकुंदराव जयकरांनी मांडलेला होता, जो की ज्या ठरावावरती सही करण्याची ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस लोकमान्य टिळक तिथून निघून गेले होते, हेही तुम्हाला तुमच्या रेफरन्समध्ये बुकमध्ये दिसेल. आणि लोक लोकमान्य टिळकांनी भाषणामध्ये तरी अशा गोष्टी सांगितलेल्या होत्या की देव जरी अस्पृश्यता पाळत असेल तर मी देवाला मानणार नाही, परंतु ज्यावेळेस सही करायची वेळ आली त्यावेळेस तिथून लोकमान्य टिळक निघून आलेले होते. आणि तो ठराव कोणी मांडलेला होता? मुकुंदराव जयकर. आणि तिथे न्यायमूर्ती चंदावरकरसुद्धा उपस्थित होते, हेही तुम्ही इथं लक्षात घ्या. आणि अध्यक्ष राहिलेले कोण आहेत? सयाजीराव गायकवाड.
आता पुढे ब्राह्मणेतर चळवळ, ब्राह्मणेतर चळवळ आणि सत्यशोधक समाज यामधले बऱ्यापैकी व्यक्तिमत्व हे तुमच्या लक्षात असतात, परंतु त्यामध्ये बायफर्गेशन करताना शाहू महाराजांच्या रिलेटेड जे व्यक्तिमत्व असतात ते ब्राह्मणेतर संघटनेशी आहेत आणि जे महात्मा फुलेंच्या निगडीत आहेत ते सत्यशोधक समाजाशी निगडीत आहेत. हे एवढं बायफर्गेशन तुमच्या लक्षात असलं पाहिजे. परंतु विचारधारा जर विचार केला तर शंभर टक्के त्या विचारधारा हा बहुतेक वेळा सांभाळून जातात किंवा म्हणजे साम्य दाखवितात, परंतु सत्यशोधक समाजाची विचारसरणी ही सर्वांना घेऊन जाण्यात पुढाकार घेत होती, म्हणजेच ब्राह्मणांनाही सहभाग असावा असं त्यांचं होतं होतं म्हण म्हणणं होतं. आणि ब्राह्मण वृत्ती मूर्ख आहे तर ब्राह्मण व्यक्ती नाही असं सत्यशोधक समाजाचं म्हणणं होतं. तर पूर्ण ब्राह्मणांनाच विरोध करणारी ही ब्राह्मणेतर संघटना होत्या. म्हणजेच यामधल्या पुढच्या संघटना बघा, ज्या की ब्राह्मणेतर चळवळीशी संघटनेत काही संघटना आहेत तीन, त्या सिक्वेन्स वाईज कशा लावायचा याबद्दलही आयोगाने क्वेश्चन विचारलेला आहे. तर त्यात डेक्कन रयत समाज पुणे येथे ऑगस्ट एकोणीसशे सोळा साली स्थापन करण्यात आलेला होता. ब्राह्मणेतराची पहिली राजकीय संघटना कोणती? ब्राह्मणेतराची पहिली राजकीय संघटना कोणती? तर ती होती डेक्कन रयत समाज, ऑगस्ट दोन हजार सोळा आणि त्याची स्थापना अध्यक्ष होते अण्णासाहेब लठ्ठे, वालचंद्र कोठारी, मुक सॉरी मुकुंदराव पाटील आणि सी के बोले हे व्यक्तिमत्व तिथं तुमच्या लक्षात असले पाहिजेत की संस्थापक अध्यक्ष सदस्य राहिलेले व्यक्तिमत्व कोणते आहेत आणि त्यातही अण्णासाहेब लठ्ठे हे विचारले जातात की डेक्कन रयत समाजाची स्थापना कोणी केली, तर अण्णासाहेब लठ्ठे हे व्यक्तिमत्व तुम्ही लक्षात घ्या. त्यावरती तुम्हाला आयोगाने क्वेश्चन विचारलेला आहे आणि भविष्यातही विचारेल. नंतर राष्ट्रीय मराठा संघ पुणे येथे ऑक्टोबर एकोणीसशे सतरा याची स्थापना आणि अध्यक्ष राहिले आहेत वीरा शिंदे आणि त्याबद्दलचे सदस्य लक्षात घ्या. काशीनाथ जाधव, त्र्यंबक हरी आवटी, नारायण एरवंडे हे तीन व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व लक्षात ठेवा. आपल्याला कधी ना कधी हे व्यक्तिमत्व कामाला येणार आहेत. तुम्ही केशवराव बागडे यांचा संबंध तिथं दिलेला होता, तसाच संबंध ह्या व्यक्तींचा कुठं ना कुठे येऊ शकतो आणि तिथं तुम्हाला एक्सक्लुझिव्हली कळायला पाहिजे नाही हा ब्राह्मणेतर व्यक्तिमत्व दिसते. आणि मग इथून मग टिळकांच्या व्यक्तिमत्वामध्ये जर ते टाकलेलं असेल तर ते तुम्हाला एलिमिनेट करता आलं पाहिजे. नंतर बघा की All India Maratha League, All India Maratha League याची स्थापना डिसेंबर पुण्यामध्ये करण्यात आलेली होती आणि याचे संस्थापक होते शाहू महाराज, सदस्य भास्करराव जाधव, श्रीपतराव शिंदे आणि या India All India Maratha लीगतर्फे भास्करराव जाधव हे इंग्लंडला गेले होते मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भात किंवा मराठ्यांच्या मागणीसंदर्भात. नंतर पुढे जाऊन यातूनच ब्राह्मणेतर पक्ष स्थापन करण्यात आलेला होता, ज्याची स्थापना डिसेंबर एकोणीसशे वीसमध्ये झाली आणि त्यामध्ये जे दे बंधू होते, धनंजय कुपर होते, भास्करराव जाधव होते, वालचंद कोठारी हे व्यक्तिमत्व होते. हे इथं तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. खूप सदर सा सरळ गोष्टी आहेत, फक्त त्या तशाच पद्धतीने पाठ करा जेणेकरून तुम्हाला कशाही पद्धतीचं कन्फ्युजन होणार नाही. जेवढं कन्फ्युजन कमी तेवढं मार्काचं आउटपुट जास्त भेटतं. एकोणीसशे सदोतीस पक्षात फूट पडली. नागरी शेतकरी पक्ष त्याचं नेतृत्व कुपर यांनी केलं, धनजी कुपर, आणि मुंबई इलाकात शेतकरी पक्ष याचं नेतृत्व सावंत आणि दौंड या दोन व्यक्तिमत्वांनी केलेलं आहे. आता आपण संघटना, पक्ष याच्यानंतर आपण ब्राह्मणेतर व्यक्ती महत्त्वाचे आहेत, जे की व्यक्ती तुम्हाला ब्राह्मणेतरासंबंधी त्यांचं कार्य खूप महत्त्वाचं आहे. भास्करराव जाधव असतील, जे केशवराव जेधे असतील, नंतर दिनकरराव जवळकर असतील, हे व्यक्तिमत्व खूप महत्त्वाचे आहेत आणि त्या व्यक्तिमत्वाचा आढावा आपण आता घेऊयात. भास्करराव जाधव यांचा जन्म अठराशे सदुसष्ट आणि मृत्यू एकोणीसशे पन्नास. मी ज्या ज्या वेळेस तुम्हाला सांगितलेलं आहे की समाजसुधारक असतील, गव्हर्नर जनरल असतील, याचं याची जी काही इयर आहे जन्म किंवा त्यांचा कार्यकाळाचं ते इयर तुम्हाला पाठ पाहिजे. त्याच्यावरती बऱ्यापैकी तुम्हाला जर काही जरी कन्फ्युजन झालं तर तिथं तुम्हाला इयरवरून काही गोष्टी समजून येतात आणि त्यावरती क्वेश्चन अटेम्प्ट होतो. म्हणजेच भास्करराव जाधव यांचा जन्म अलिबाग येथे झाला. शाहू महाराजांनी असिस्टंट सुभेदार म्हणून त्यांची नेमणूक केली. आता आपण हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड नको बघायला की शाहू महाराजांनी कशा पद्धतीने त्यांना शिकवलं, बऱ्यापैकी महात्मा फुलेंचाही भास्करराव जाधव यांच्या ह्याच्यामध्ये हात आहे की कशा पद्धतीने शिक्षण केलं. या भरपूर गोष्टी आहेत की भविष्यात महात्मा सॉरी महात्मा फुलेच म्हणतोय की जे जे मोठे लोक होते की त्यांनी भरपूर प्रमाणात त्यांना सहकार्य केलेलं, वीरा शिंदे यांचं सहकार्य लाभलेलं आहे. अशा पद्धतीने सहकार्य लाभून नंतर भास्करराव जाधव हे असिस्टंट सुभेदार म्हणून शाहू महाराजांनी स्वतःच्या असिस्टंट सुभेदार म्हणून स्वतःच्या कोल्हापूर संस्थानात त्यांनी असिस्टंट सुभेदार म्हणून त्यांची नेमणूक केलेली होती. नंतर जॉईंट सिलेक्ट कमिटी लंडन येथे मराठा लीगतर्फे त्यांनी साक्ष दिलेली आहे आणि मराठा आरक्षण असेल, मराठ्यांच्या मागण्या तिथं त्यांनी जॉईंट कमिटीपुढे मांडलेल्या होत्या. त्यां ही मागणी त्यांनी all India all India Maratha league जे की शाहू संस्थापक त्याचे शाहू महाराज होते यांच्या थ्रू त्यांनी केलेले आहे. एकोणीसशे अकराच्या सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष स्वतः ते राहिलेले आहेत, ज्याची स्थापना कोल्हापूरमध्ये करण्यात आलेली होती. आणि एकोणीसशे अकराच्या स सत्यशोधक समाजाचे अध्यक्ष कोण, अशा पद्धतीने भास्करराव जाधव हे व्यक्तिमत्व तुम्हाला महत्त्वाचं आहे. पी वाय क्यूमध्येही विचारलेलं आहे. आणि कोऑपरे अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीचे जनक कोल्हापूर संस्थानातले कुणाला मानलं जातं तर भास्करराव जाधव यांना मानलं जातं, कारण त्यांनी अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी कोल्हापूर येथे स्थापना केलेली होती आणि को कोऑपरेटिव्हची जी नाळ आहे ती भास्करराव जाधव यांनी कोल्हापूरशी निगडीत किंवा त्याचा पुढं भविष्यात खूप मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. मुंबई प्रांताचे शिक्षण मंत्री, कृषी मंत्री आणि अबकारी मंत्री राहिलेले आहेत. त्यांनी मंत्रिपदही भूषवलेले आहेत, हेही तुमच्या इथे लक्षात आलं पाहिजे. नंतर त्यांचे बुक्स बघा, घरचा पुरोहित आणि रामायणावर नवा प्रकाश अशा पद्धतीचे त्यांचे दोन बुक्स आहेत, ते पण खूप महत्त्वाचे आहेत. भास्करराव जाधव ही पर्सनॅलिटी खूप भारी आहे किंवा अभ्यासाच्या मानाने असेल किंवा त्यांच्या ज्या गोष्टी असतील, त्यांचं जे कार्य आहे त्या भरपूर प्रमाणात आहे. ते पण ब्राह्मणेतर संघटना किंवा ब्राह्मणेतर गोष्टींशी निगडीत आहे, हे इथं तुमच्या लक्षात असलं पाहिजे. आता बघूयात दिनकरराव जवळकर, एकदम खतरनाक पर्सनॅलिटी या माणसाची. एको एकोणीसशे अठ्ठ्या अठराशे अठ्ठ्याण्णवला जन्म झाला आणि एकोणीसशे बत्तीसला त्यांचा मृत्यू. अवघं बत्तीस चौतीस वर्षाचं आयुष्य लाभलेला हा व्यक्तिमत्व आहे. परंतु वृत्तपत्र असतील, लिखाण असेल, त्यांची एकदम खतरनाक लिखाण प्रणाली होती, ज्या पद्धतीने त्यांनी जहाल किंवा टिळकवादी किंवा सनातनी व्यक्तिमत्वावर कशा पद्धतीने टीका केलेली आहे हे दिनकरराव जवळकरांच्या त्या बत्तीस चौतीस आयुष्यात दिसून येते. वृत्तपत्रे तुम्हाला माहिती आहे की तेज, तरुण मराठा, कैवारी हे आपण बघितलेले आहेत, कशा पद्धतीने वृत्तपत्र त्यांनी स्थापन केलेले आहेत. आणि सत्याग्रहातील सहभाग बघितला तर महाडचा सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह, सविनय कायदेभंग सत्याग्रह अशा सर्व सत्याग्रहामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. आणि त्यांचं साहित्य बघा, प्रणय प्रभाव, नाटकही, छत्रपती पद्यसंग्रह, शिवस्मारक पुराण, देशाचे दुश्मन, क्रांतीचे रणशिंग, मर्दाहो नाके कापून घ्या अशा पद्धतीचं त्यांचं लिखाण आहे. आणि ह्या सर्व गोष्टी तुम्हाला माहीत असेल की कोणत्या वेळेस त्यांनी कोणत्या काही गोष्टी लिहिल्या आहेत, फक्त त्यांचं ह्या गोष्टी आहेत साहित्य एवढं लक्षात ठेवा. त्या गोष्टी तुमच्या रिव्हिजनमध्ये आल्या नाही पाहिजेत की कोणत्या गोष्टी कधी लिहिलेल्या आहेत, कारण तुम्ही त्या कन्सेप्च्युअली त्या वाचलेल्या असतात तुमच्या रेफरन्स बुकमध्ये. नंतर केशवराव जाधे जेधे खूप दर्यादिल व्यक्तिमत्व म्हणजे केशवराव जाधे. आणि मग त्यांचा इथला पुण्यातला वाडा, जिथे की सर्व व्यक्तिमत्व जे समाजसुधारक असतील, जे की समाजासाठी काही काम करायचं असेल त्यांनी त्यांचं आश्रयस्थान म्हणजे जेधेवाडा, जेधे मॅन्शन हे आपल्याला माहिती आहे की शुक्रवार पेठेत आहे. एक अठराशे शहाण्णवला जन्म, अठराशे एकोणसाठला मृत्यू. शिवस्मारक हे त्यांचं साप्ताहिक होतं आणि गणेशोत्सवाला विरोध म्हणून त्यांनी छत्रपती मेळावा अशा पद्धतीचे भरवलेला होता. तर तो कोणी भरवला? केशवराव जेधे हे व्यक्ती, हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. आणि त्यांनी सहभाग घेतलेला सत्याग्रहामध्ये कोणकोणत्या सहभाग घेतला आहे असंही क्वेश्चन येऊ शकतो, तर लक्षात घ्या, पर्वती मंदिर असेल, महाड सत्याग्रह असेल आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये शेकापची स्थापनेमध्येही शंक शंकरराव मोरे यांच्यासोबत त्यांचा सहभाग महत्त्वाचा आहे. शेकापच्या स्थापनेचे संस्थापक सदस्य कोण होते तर के केशवराव जेधे, हे तुम्ही इथं लक्षात घेतलं पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचं जे की अकरावीच्या रेफरन्स बुकमधून ज्या काही नोट्स काढलेल्या आहेत त्या गोष्टी आपण इथे दिलेल्या आहेत. आणि त्यातही आदिवासी सुधारणा चळवळीबद्दल जर बोलायला गेलं तर आदिवासी सुधारणा चळवळीबद्दल तुम्हाला मी ज्या गोष्टीवरती आयोग विचारतो, ताराबाई मोडक असेल, अनुताई वाघ असेल, नंतर जे काही महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहे ते मी अगोदर घेतलेत आणि then नंतर मग आदिवासी सुधारणा चळवळीचे जे जे काही संस्था जे व्यक्तींनी काही संस्था स्थापन केलेल्या आहेत त्यासुद्धा दिलेल्या आहेत, जे की अकरावीच्या रेफरन्स बुकमधून आपण केलं पाहिजे. व्यक्तिमत्व बघा, आदिवासी सुधारणा चळवळ ताराबाई मोडक आणि आदिवासींसाठी अंगणवाड्या, कुर्णाशी शाळा, तांत्रिक व्यावसायिक शिक्षण संस्था काढल्या. ताराबाई मोडक यांनी आदिवासींसाठी अंगणवाड्या सुरू केल्या, कुर्णन शाळा सुरू केल्या, तांत्रिक व्यावसायिक शिक्षण संस्था सुरू केल्या, हेही तुम्ही इथं लक्षात घेतलं पाहिजे. असे व्यक्तिमत्व कोण आहे तर तुम्हाला त्या व्यक्तिमत्वाची पर्सनॅलिटी ओळखण्यासाठी हे वाक्य तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे किंवा ते प्रश्नात दिसेल आणि ते व्यक्तिमत्व कोण आहे तर ताराबाई मोडक हे तुम्ही इथं लक्षात घ्या. भारतातील पहिल्या बाल शिक्षण तज्ज्ञ खूप खूप महत्त्वाचं आहे. जे काही पहिलं वहिलं असतं ते आयोगाला आवडतं, त्याच्यामुळे त्यांनी ताराबाई मोडक या भारतातील पहिल्या बाल शिक्षण तज्ज्ञ कोण आहेत? ताराबाई मोडक. नंतर भारताच्या मॉन्टेसरी म्हणूनही त्यांना ओळखलं जातं आणि बोर्डी आणि कोसबाड ठाणे येथे त्यांचं कार्य आहे, जे की मग नंतर अनुताई वाघ या त्यांच्या शिष्या ते कार्य पुढे घेऊन जातात आणि अनुताई वाघ यांना पद्मभूषण भेटलेला आहे ताराबाई मोडक यांना, तर अनुताई वाघ यांना पद्मश्री भेटलेला आहे, हेही तुम्ही इथे लक्षात घ्या. अनुताई वाघ आदिवासींच्या विकासासाठी कोसबाड प्रकल्प सुरू केला आणि मग कोसबाडच्या टेकडीवर हा ग्रंथ कुणाचा अशा पद्धतीने तुम्हाला ताराबाई मोडक आणि अनुताई वाघ यांच्यावरती कन्फ्युजन केलं जाऊ शकतं, परंतु एक्सक्लुझिव्हली ह्या गोष्टी तुमच्या माहीत पाहिजेत. कोसबाडच्या टेकडीवर पी वाय क्यूमध्ये येऊन गेलेला आहे आणि आपणही नोट्समध्ये दिला आहे, याचा अर्थ आता तुमचा चुकला नाही पाहिजे. नंतर शामराव व गोदावरी परुळेकर हे आदिवासींसाठी काम करणारं खूप मोठं जे शामराव आणि गोदावरी परुळेकर हे दो कपल खूप मोठ्या प्रमाणात आदिवासींसाठी काम केलेलं आहे. झरी तालुका उंबरगाव सभेत शामराव यांनी वेठबिगारी नष्ट करण्याचे आवाहन केले आणि सभेच्या वेळी तडवडी येथे गोळीबार केला. तर अशा कामगारांच्या वेठबिगारी नष्ट करण्याचे आवाहन कुणी केले होते अशा पद्धतीचा क्वेश्चन आलेला होता. तर शामराव परुळेकर हे व्यक्तिमत्व लक्षात ठेवा, कारण आयोगाने शामराव आणि गोदावरी परुळेकर हे दोन ऑप्शनमध्ये देतानाही शामराव परुळेकर हे उत्तर दिलेलं आहे. आणि जेव्हा माणूस जागा होतो हे आत्मचरित्र खूप खूप महत्त्वाचं आहे. हे आत्मचरित्र गोदावरीबाई परुळेकरांचं आहे. आपल्याला ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याच गोष्टी आपण इथे केलेल्या आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी कसल्याही पद्धतीची अडचण येणार नाही. त्यातही आयोग जर ताराबाई मोडक, अनुताई वाघ, परुळेकर कपल आणि ठक्कर बाप्पा अशा पद्धतीने मी सिक्वेन्स दिली की जिथं आयोग तुम्ही अगोदर ह्या गोष्टी वाचल्या पाहिजेत आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी वाचल्या पाहिजेत. ठक्कर बाप्पांचं व्यक्तिमत्व लक्षात ठेवा. गांधीजी त्यांना भिल्लांचे धर्मगुरू संबोधतात. एकोणीसशे बा बावीसला भिल्ल सेवक मंडळाची स्थापना केली. तर भिल्ल सेवक मंडळाची स्थापना कोणी केली हे लक्षात हे जर क्वेश्चन आला तर ठक्कर बाप्पा हे व्यक्तिमत्व तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. साल एकोणीसशे बावीस आणि गांधीजी त्यांना भिल्लांचे धर्मगुरू अशा पद्धतीची उपमा दिलेली आहे. नंतर पांडुरंग पांडुरंग ढवळा साबळे आदिवासींचे स्वतंत्र राज्य निर्माण करण्याची मागणी कोणी केलेली आहे तर पांडुरंग ढवळा साबळे. आणि ही मागणी कुणाकडे केलेली आहे तर मला वाटतं जे की महाराष्ट्राचे प्रांत, ज्यावेळेस महाराष्ट्र प्रांत होता त्यावेळेसचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्या प्रांताचे, त्यांच्याकडे त्यांनी मागणी केलेली आहे. मला त्या व्यक्तीचं सी एमचं नाव आठवत नाही, तर मला वाटतं की तुम्ही ॲज अ विद्यार्थी म्हणून ते नाव इथे लिहून घ्या. त्या व्यक्तींकडे त्यांनी मागणी केलेली आहे, हे तुम्ही इथे लक्षात घ्या. आणि पांडुरंग ढवळा साबळे यांची एकोणीसशे एक्कावन्नला ओम आदिशक्ती या ओम आदिवासी आदिशक्ती सेवा संघ स्थापन केला होता त्यांनी मुंबईला, हेही तुम्ही इथे लक्षात घेतलं पाहिजे. नंतर देवाजी तोफा हेही व्यक्तिमत्व खूप भारी आहे. गडचिरोली जिल्ह्यात मेंढाळा एका गावात त्यांनी सांगितलं होतं की आमच्या गावात आमचीच आम्हीच सरकार अशा पद्धतीची घोषणा करणारं व्यक्तिमत्व कोणतं आहे तर देवाजी तोफा, हेही तुम्ही लक्षात ठेवा. कॉम्रेड रेवजी चौधरी हेही व्यक्तिमत्व लक्षात ठेवा. जव्हार संस्थानातील वेठबिगारी बंद करण्यासाठी कोणी काम केलेलं होतं तर कॉम्रेड रेवजी चौधरी. आणि आदिवासी सेवा मंडळ जव्हारमध्ये खरेदी विक्री संघ याची स्थापना करणारे आणि तलसारी येथे वनवासी विद्यार्थी प्रकल्प सुरू करणारे कोण तर कॉम्रेड रेवजी चौधरी, हे तुम्ही इथं लक्षात घ्या.
आता कॉम्रेड नजूबाई आट्या गावित यांच्याबद्दल जर लक्षात घेतलं तर श्रमिक महिला संघ स्थापन केलेला आहे. श्रमिक महिला संघ स्थापन कोणी केलेला आहे? तर महिलांसाठी श्रमिक महिला संघ स्थापन करणारे अशा कोण आहेत? तर नजूबाई आट्या गावित हे इथं तुम्ही लक्षात घ्या. डॉक्टर शामराव वाडिबे आणि आदिवासी सुधार सेवा समितीची स्थापना कोणी केली? तर शामराव वाडिबे. आणि दामू अण्णा टोकेकर सोंदरा गुरुकुल प्रकल्प डोंबरी येथे आहे, ज्यांची स्थापना कोणी केली आहे? दामू अण्णा टोकेकर. आणि हिंदू सेवा संघ अशा पद्धतीचा संघ त्यांनी स्थापन केलेला आहे. बाबूराव बापूराव कृष्णाजी देशमुख अखिल भारतीय आदिवासी परिषदची स्थापना हा, अ, कोणी केलेलं आहे? तर बापूराव देशमुख हेही तुम्ही इथं लक्षात घेतलं पाहिजे. अखिल भारतीय आदिवासी परिषद स्थापन. नंतर बाळासाहेब खेर हा हे सी एम होते, यांच्याकडे त्यांनी माग मागणी केली होती पांडुरंग ढवळा साबळे यांनी की आदिवासींसाठी स्वतंत्र राज्य असावा. त्यावेळेस मुंबई प्रांतातले ते सी एम राहिलेले आहेत बाळासाहेब खेर. सॉरी हा, ठाणे जिल्ह्यातील वारली जमातीसाठी कार्य केलेले व्यक्तिमत्व कोण आहे? तर बाळासाहेब खेर. बाबूराव मडावी यांनी आदिवासी विकास महामंडळ स्थापन केलं. महामंडळाची स्थापना कोणी केली? बाबूराव मडावी. गोपाळ कडू आदिवासी समाजोन्नती संघ कोणी स्थापन केलेला आहे? तर गोपाळ कडू. फॅक्ट्स आहेत, फॅक्ट्स तशाच लक्षात ठेवायच्या, फक्त मी सिक्वेन्स वाईज दिल्यात ज्या की तशाच पाठ करा. सुखदेव बाबूराव उईके जंगल बचाव मानव बचाव अशा पद्धतीचं आंदोलन करणारे व्यक्तिमत्व कोणतं आहे? सुखदेव बाबूराव बाबूराव उईके. रामचंद्र जंगले आदिवासी युवक क्रांती दल स्थापन केलेला आहे. आदिवासी दलित आणि ब्राह्मण चळवळ अशा पद्धतीने आपण केलेले आहेत. आता आपण नेक्स्ट चॅप्टरला भेटूयात. परंतु जे काही तुम्ही करताय किंवा ज्या काही गोष्टी करतो देतोय मी त्या गोष्टी तुम्ही तिथंच पाठ करा. शंभर टक्के तुम्हाला परत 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 जर तुम्ही एक्सक्लुझिव्हली तिथंच पाठ केलं तर जास्त रिव्हि रिपिटेशन ऑफ रिव्हिजनची गरज पडणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला कानात हेडफोन घालून हे लेक्चर ऐकाल त्यावेळेस शंभर टक्के तुम्हाला त्या गोष्टी रिकॉल होत जातील आणि त्या गोष्टी तशाच सॉल्व्ह करायच्या आहेत. मी ज्या गोष्टी सांगतोय त्याच्यावर ट्रस्ट ठेवा, शंभर टक्के तुम्हाला तुमच्या येत असलेल्या आउटपुटपेक्षाही जास्त आउटपुट आपल्या या बॅचेसमधून तुम्ही ठेवलेल्या विश्वासातून नक्कीच मिळेल. Thank you so much.